सांगलीत महाराष्ट्र दिनी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न. सांगलीमध्ये आज 1 मे महाराष्ट्र दिन उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र दिनानिमित्त पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते पोलीस परेड ग्राउंडवर शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्यासहित प्रशासकीय अधिकारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर, स्वातंत्र्य सेनानी आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे साध्या पद्धतीने शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला.
आज SANGLI पोलीस परेड ग्राउंडवरती महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या फ्लॅग रोहणच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे जमलेले सर्व वरिष्ठ पदाधिकारी, वरिष्ठ अधिकारी व सर्व पत्रकार त्यांचं मी या महाराष्ट्र दिनानिमित्त आणि कामगार दिनानिमित्त सगळ्यांचं स्वागत करतो. निश्चितच काही गोष्टी आचारसंहितेवर बोलता येत नसतात, पण महाराष्ट्र दिन महाराष्ट्र स्थापन झाला आणि त्यावेळेलाच कामगार दिनही स्थापन झाला. त्यानंतरची महाराष्ट्राची प्रगती चांगल्यापैकी आणि कामगारांनाही चांगले दिवस, चांगल्या सुखसोयी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही केला, आम्ही पुढेही करत राहू. परत एकदा महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्व SANGLI जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना, जनतेला, माता भगिनींना, वडीलधाऱ्यांना सगळ्यांना माझ्या शुभेच्छा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.